गृहमंत्र्याला फाशी.
गृहमंत्र्यांनी राजीनामा. गृहमंत्र्यांनी राजीनामा.
नको भिक्षा. नको भिक्षा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय?
अरे बाजूचं सरकार आहे.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अर्धा वल्ला जाईन तो, अर्धा वल्ला जाईन.
संदीप भाऊ.
शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
3.5 वर्ष वयाच्या लहान मुलींवर जो काही क्रूर अत्याचार झाला, अमानुष, म्हणजे ज्याला मानव आपण म्हणू शकत नाही, इतका भयानक जो काही प्रकार झालेला आहे, ह्या प्रकाराचा आम्ही सर्व शिवसेना शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना यांनी आम्ही निषेध केलेला आहे. आपण बघत आहोत, काल इतकं भयानक चित्र होतं की जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ रेल्वे स्टेशनवर जो काही प्रकार घडला, हे प्रकार इतका भयानक आहे आणि इतकं वाईट वाटतं की हा जो प्रकार घडला त्या प्रकारामध्ये जे नगराध्यक्ष आहेत, जे आमदार आहेत, कोण एक शिंदे गटाचा आहे, एक भाजपचा आहे, ते जे संस्थाचालक आहेत ते देखील भाजपचे आहेत. म्हणजे सत्ता आहे म्हणून काहीही सहन करून घेणे आणि 24 तास 12 ते 15 तास त्या आईवडिलांना गुन्हा नोंदवू देत नाही, तुम्ही CCTV कॅमेऱ्याचे फुटेजेस गायब करणे, हे प्रकार करणं हा म्हणजे भयानक गोष्ट आहे. खरं तर शिंदे साहेबांच्या मतदारसंघात घडलेला हा प्रकार आहे आणि मागच्या वर्षभरापूर्वी पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये देखील जे गोंडगावचं प्रकरण झालं त्याला आज कंप्लीट 1 वर्ष झालं आणि 1 वर्षानंतर सुद्धा याचा काहीही निकाल लागलेला नाही, त्या बलात्काराला शिक्षा झालेली नाही. हा खरं तर सबंध महाराष्ट्रात, सबंध देशात हा विषय पेटला पाहिजे, कारण की ती घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरतं एखाद 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस हा प्रकार निषेधाचा होतो, कॅन्डल मार्च होते आणि त्याच्यानंतर सगळे आपल्या आपल्या घरी आपल्या आपल्या कामाधंद्यात लागून जातात. परंतु ज्याच्यावर जो प्रसंग येतो तो ती व्यक्ती आयुष्यातून उठून जाते, त्या त्या कुटुंबाचं नुकसान होतं. तर हा इतका भयानक प्रकार जो आहे आणि एवढं करून एका महिला पत्रकाराला ज्या पद्धतीने ते बोलले की तुम्ही एवढं असं लिहिताय, एवढी बातमी तयार करताय जसं काही तुमच्यावर बलात्कार झाला, हा कुठला प्रकार आहे? तुम्ही पदाधिकारी असले म्हणून तुम्ही काहीही बोलाल, हे कोणतीही महिला सहन करू शकत नाही. हा इतका भयानक प्रकार आहे. आपण कलकत्त्याचं उदाहरण बघितलं, कलकत्त्याला आमची डॉक्टर भगिनी तिला किती भयानक अशा क्रूर पद्धतीने जे मारलं, हा अमानुष प्रकार या सरकारने बंद केला पाहिजे. जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, या पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. हा भयानक आणि प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहेत, प्रत्येकाने हे लक्षात घेतलं पाहिजे. मी आपल्या मतदारसंघातील सुद्धा बांधवांना विनंती करेल, मी रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा सांगितलं की ज्याने त्याने आपलं गाव सांभाळा, प्रत्येकाच्या घरात आया बहिणी असतात, ह्या असे प्रकार व्हायला नको. आणि आज आम्ही सगळ्यांनी, हा आम्हीच नव्हे, सबंध शिवसेना महाविकास आघाडी सबंध महाराष्ट्रात, सबंध देशात आज ह्या पद्धतीचा, ह्या गोष्टीचा निषेध करत आहे. माझं असं म्हणणं आहे की या गृहमंत्र्यांना जर त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी अगदी आजच राजीनामा दिला तरच आम्ही समजू की तुम्हाला या गोष्टीचा तुम्ही खरंच तुम्हाला वाईट वाटलेलं आहे.
तुमच्या पदाधिकाऱ्यांना, तुमचे जे काही सत्ताधारी असतील तिथे, त्यांना सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही आज इथे तहसीलदार आणि पोलीस यांना निवेदन दिलेलं आहे. पुनश्च मी एकदा या सरकारचा निषेध करते. धिक्कार असो या
शिंदे सरकार, शिंदे सरकार, बलात्काराला फाशी
झालीच पाहिजे.
बदलापूरला हा जो प्रकार घडलेला आहे, ह्या नराधमाला फाशी व्हायलाच हवी. हां, आमच्या लहान मुली आम्ही बाहेर सुद्धा पाठवू शकत नाही, बाहेर खेळायला सुद्धा पाठवू शकत नाही. हा असा प्रकार घडलेला आहे. महिलांनी करायचं काय? महिलांना योजना नको आहेत, महिलांना मोफत गाडी भाडं नको आहे, या 1500 रुपये नको आहेत महिलांना. महिलांना सुरक्षा हवी आहेत. कळतंय का तुम्हाला? महिलांना सुरक्षा हवी आहेत. आज आमची लहान लहान पोरं सुद्धा सुरक्षित नाही आहेत. आम्ही कुठं पाठवू शकत नाही मुलींना. हां, या नराधमाचं करायचं काय? या नराधमाला फाशी व्हायलाच पाहिजे. फाशी ही व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे नराधमाला. नाही तर तुमच्याकडून होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या त्यांना, आम्ही त्यांचे तुकडे तुकडे करू, पण या नराधमाला फाशी व्हायलाच पाहिजे. हा प्रकार थांबायलाच पाहिजे. हा जो प्रकार झालेला आहे, आमच्या महिला सुरक्षित नाही आहेत. हा प्रकार थांबायलाच पाहिजे. एका रात्रीमधून तुमचं सरकार बदलतं, एका रात्रीमधून तुमचं काय काय बदलतं, मग एका रात्रीमधून तुम्ही नराधमाला फाशी देऊ शकत नाही का? हा निर्णय घेऊ शकत नाही का सरकार? हा, महिलांनी करायचं काय? महिला सुरक्षित आहेत का? हे सरकारला कळायला पाहिजे. सरकारनी याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. ही विकृती थांबायला पाहिजे. नराधमाला फाशी व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. त्या चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.